नामात राहणे म्हणजे मरणातीत होणे मुलगा आजारी पडला तर माणूस देवाला नवस करून त्याला जगवायचा प्रयत्न करू लागतो जगला तर देवाला अर्पण करीन म्हणतो अर्पण करणार म्हणजे आपलेपणा सोडणार मग तो आज मरण पावला तरी कुठे बिघडले मुलगा जगावा असं वाटतं ते आमच्या सुखाकरिताच एक दिवस हा जाणारच हे ज्याला खरं पटलं ते नाही देवाजवळ असं मागणार जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटावं हे मागून घेण्यापेक्षा मरण चुकवावं हे म्हणणं किती वाईट आहे खरा भक्त तोच की ज्याला संताजवळ किंवा देवाजवळ काय मागाव हे बरोबर समजत मरणाला जे कारण झालं ते चुकवावं मरण येणार हे नक्की ठरलेलंच आहे मग ते चांगलं यावं असं नाही का वाटू ज्यानंतर पुन्हा जन्म नाही ते जो मरतो त्याचा आपण शोक करतो देव आज असं म्हणतो स्वार्थापोटीच स्वतःला विसरणं मी कोण हे न जाणणं हे मेल्याप्रमाणेच आहे याकरिता आलेली संधी वाया जाऊ देऊ नये बुद्धी स्थिर आहे तोवर कार्य साधून घ्यावं आजची बुद्धी उद्याला टिकत नाही असं आपलं चाललं आहे संकल्प आपण बेजार होतो होतो तेव्हा ज्या वासनेत आपला जन्म ती वासनाच भगवंताच्या नामाने मारून टाकावी नामात राहणं म्हणजेच वासना मारण म्हणजेच मरणातीत होणं भगवंताचे होऊन राहणं हाच मरण टाळण्याचा खरा उपाय आहे काळाचाही जो काळ त्याला ओळखल्यावर मरणाची भीती कसली ज्ञानी नाही मरणाची काळजी करत नुसते जिवंत राहणं हे काही खरं नव्हे जगणं हे काहीतरी हेतूसाठी ध्येयासाठी असावं जगून भगवंताच्या अनुसंधानात राहावं भाग्याचा दिवस तोच की ज्या दिवशी नामस्मरणामध्ये देहाचा अंत झाला वास्तविक आम्ही दररोज जगतो आणि मरतो एकदा निजला आणि पुन्हा जागा झाला नाही की तेच मरण झोप हे एक प्रकारचे मरणच आहे एवढ्याकरिता झोपी जाताना नामस्मरण करत करत झोपी जावं म्हणजे उठतानाही नामस्मरणातच जाग येईल पण झोपेच्या वेळी नाम येण्यासाठी त्याचा अगोदर अभ्यास करणं जरूर आहे जागृतीत अभ्यास केला नाही तर झोपेच्या वेळी दुसरेच विचार येतील नामस्मरण बाजूलाच राहील आणि भलत्याच विचारात पटकन झोप लागून जाईल सदोदित नामस्मरण केलं नाही तर ते अंतकाळी कसं येईल अभ्यास अगोदर केला नाही तर परीक्षेच्या वेळी तो कसा येईल तेव्हा नामस्मरणाच्या अभ्यासाला आजपासूनच सुरुवात करूया श्रीराम

श्रीराम जय राम जय जय राम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम